आता झाले होममेड साबण तयार झाले. आता बघितलेत, आता आपण हात धुवून बघूया कसे आहेत ते. आज आपल्याला तांदळाच्या पिठापासून साबण बनवायचा आहे. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल एक घ्यायची, ती याच्यामध्ये कटिंग करायची. आणि हे आता Chemist at Play body lotion आहे, ते एक चमचाभर घ्यायचं. हे बघा. आणि हे दूध आहे. या तीनच गोष्टी याच्यामध्ये घ्यायच्या. अगोदर मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा सोप बेस आहे, हा आता पहिला कटिंग करून घेऊया आपण, म्हणजे पटकन मेल्ट होतं कटिंग केलं की. आता हा कटिंग झाला आहे. आता हे टोपामध्ये टाकूया आणि गॅसवर पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हा टोप ठेवूया. त्याचं लगेच मेल्ट होईल. आता हे पूर्ण मेल्ट करून घ्यायला पाहिजे. आता हे सोप बेस पूर्ण मेल्ट झाला आहे. आता हे तांदळाचं पीठ वगैरे सगळं मिक्स केलं आहे ना, ते टाकूया त्याच्यात. आता हे परत मिक्स करून घेऊया. आता ह्या मोल्डमध्ये ओतून घ्यायचं. आता याच्यात 1-2 तास ठेवलं ना की घट्ट मस्तपैकी होऊन जाईल. आता आपण सँडल सोप बनवूया. त्याच्यासाठी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे, ही घेतली ओतून चमच्यामध्ये. आणि आता चंदन पावडर आहे, ती घेऊया. हे बघा, चंदन पावडर आहे. आणि हे आता हे बॉडी वॉश लोशन आहे, हे घेऊया आपण चमचाभर. आणि हे सँडलचं फ्रेग्रन्स आहे, एक 4 ड्रॉप्स घेऊया.
ते सगळं मिक्स करूया पहिलं. आता हा सोप बेस पहिला कट करून घेऊया आपण. आता टोपामध्ये पाणी गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये मेल्ट करायला ठेवूया. सोप बेस सगळं कटिंग करून घेतलं आहे, पूर्ण मेल्ट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये ते चंदनाचं मिश्रण आहे ना, ते टाकून द्यायचं आणि हे पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केला. आता ह्या मोल्डमध्ये ओतून घ्यायचं मिश्रण. आता पाणी गरम झालं आहे, चांगलं उकळलं आहे. आता सोप बेस मेल्ट करून घेऊया. आता हे सोप बेस मेल्ट झालं आहे. आता त्याच्यात ॲलोवेरा जेल टाकूया. हे 2 चमचे भरून ॲलोवेरा जेल टाकूया आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे ती टाकूया. आता गॅस बंद करूया आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे मोल्डमध्ये ओतून घेऊया. हा ॲलोवेरा सोप होईल आणि तुम्हाला पाहिजे त्या मोल्डमध्ये तुम्ही ओतू शकता. स्टीलमध्ये पण राहतेच, पण स्टीलच्या वाटीला वगैरे ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे पटकन निघतो तो. आता ही कडुलिंबाची पालं आहे, हा स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे. तर मिक्सरला लावूया, पण त्याच्यामध्ये हे गुलाब पाणी आहे, हे अर्धा चमचा घेऊया आणि हे बॉडी लोशन आहे, हे 1 चमचा घेऊया.
हे बॉडी लोशन 1 चमचा घेतलं आहे. त्याच्यानंतर ग्लिसरीन आहे, हे थोडं अर्धा चमचाच घेतलं आहे. आणि हे ॲलोवेरा जेल आहे, हे अर्धा चमचा घेऊया. आता हे सगळं मिक्सरला लावूया. आता पाणी गरम झालं आहे. आता सोप बेस पण कापून घेतलेला आहे, तो टाकूया. आणि आता हे ना थोडंसं आपल्याला लेमन ग्रासचं फ्रेग्रन्स आहे ते टाकते थोडं वासासाठी. आणि त्याच्यानंतर आता कडुलिंबाचा रस आहे ना, हा बघा, पानांसहितच टाकला आहे, म्हणून आपण लगेच टाकूया. हे मेल्ट होईपर्यंत वाट नको बघायला, कारण ते ओली पानं आहेत ना म्हणून. आणि आपण रस ना ते गाळून पण घेऊ शकतो. मी डायरेक्ट टाकलं आहे आता. आणि ॲलोवेराचं पण मी जेल आता टाकलं ना, ते त्याच्यापेक्षा तुम्ही ॲलोवेरा डायरेक्ट आणून त्याचा गर काढून घेऊ शकता. हे आता मेल्ट करायचं हलवून हलवून. आता या मोल्डमध्ये, मोल्ड म्हणजे आपले घरगुती मोल्ड आहेत कुठले पण. या स्टीलची वाटी आहे, याच्यामध्ये ऑइल लावून घेतले. हा पेला आहे. आता हे थंड व्हायची वाट बघूया. आता साबण तयार झाले आहेत, आपण काढून घेऊया आता प्लेटमध्ये. हा बघा, हा तांदळाच्या पिठापासून बनवलेला साबण छान दिसते ना. आता सँडल साबण काढून घेऊया. हा झाला सँडल सोप. बघा, हा आता बनवला आहे ना कडुलिंबाच्या पानांपासून. बघा, इथे ऑइल लावलं ना ते दिसते पाठी. आणि हे वाटीत आणि पेल्यात टाकलेलं ना ते साईडनी सुरीने सोडवून घेतलं आहे. पहिलं सुरीने सोडवायला लागते त्याला, त्याला पण तेल लावून घेतलं आपण. हे बघा, हा बघा, हा ॲलोवेराचा आहे.
हे बघा, झाला साबण तयार ना.